नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज पुन्हा एकदा आलो आपण खेकडे रापायला, कारण काय माहिती आहे 3-4 दिवस झाले पाऊस एकदम गायबच झाला आहे आणि ऊन आता चालू झालं आहे. मला वाटतं आता पाऊस येणार नाही, पाऊस गेला असंच समजायला काय हरकत नाही, कारण ऊन कडक पडतोय. तर आपण रापून खेकडे पकडणार आहोत आणि ही टेक्निक आहे ना रापून पकडण्याची एकदम खतरनाक आहे, कारण काय माहिती आहे दगडाखालून आपल्याला रापून चिंबोऱ्या पकडायच्या आहेत. आणि आत्ता कशा माहिती आहेत मासे वगैरे नदीला भरपूर चाललेत, त्याच्यामुळं सगळे खेकडे आहेत ना दगडाखाली असतात. तर ते आज आपण रापून पकडणार आहोत. रापून पकडण्यात एक भरपूर रिस्की काम आहे, कारण काय दगडाखाली साप वगैरे पण असू शकतो. तर व्यवस्थित हात घालून आपल्याला ते खेकडे पकडायला लागतात. मागच्या टायमाला आपल्याला भेटले पण कमी मिळाले टायमाला. तर आपल्यासोबत असणार आहेत बघा इकडे साहिल आहे आणि तिकडे बारकू. बारकू भरपूर दिवसांनी आला ना बारकू, पहिला म्हणजे 2 वर्ष झाली, 2 वर्षानंतर तो आपल्यासोबत आहे बारकू आज. तर आपण खेकडे पकडणार आहोत, मजा येणार आहे. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. जाऊया पटापट आपण नदीमध्ये. बारकूला बघा इकडे चिचण्या भेटल्या आणि चिचण्या चांगल्या टप्प्या झाल्यात आता, एकदम खायला भारी. पाणी बघ किती कमी झाला, त्या दिवशी भरपूर वाहत होता, ह्या साईडून पूर्ण वाहत होता, तरी पण आपल्याला खेकडे मिळालेले. आणि एकदम पाणी एकदम क्लिअर झालं बघा. काले मासे आहेत पूर्ण आणि हे मासे ह्या साईडला जास्त बघायला भेटतात आणि आपल्या नदीला नसतात हे असे मासे, ह्या साईडच्या नदीला आहेत. हे बघा इकडे मासे थोडे वेगळे आहेत, हे बघा पूर्ण काले काले मासे आहेत. तर हे पण मस्तपैकी आपण बघू एक दिवस. पहिली बघा इकडे बोलू झाली मस्त बारीक.
चिंबोरी हाय यार.
बाई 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 कोपऱ्यात
पण तिच्या इकडे आण.
पकडले.
हाताला लागलेली
हा गेली.
बारीक.
भारी म्हणजे हाय घ्यायसारखी आहे, तरी पण घ्यायची हिला. असली ना तर चांगली खोल असेल गेलेली. बाबा इथं गेला बी.
कुठं? तिकडं.
इथं.
माती पण मस्त काढले.
माती लय भारी काढली आणि मोठी असेल हो, असली तर चांगली. बघ. सोन्या अंगडा बघ केवढा मोठा, चावायला बघते.
भेटली राकडा? लागली?
लागली, पण भरपूर खोल गेले एकदम.
होय, बिल एवढा मेहनतीने उकरला तर काढायच लागल तर. हाताला चिंबोरी लागली आता.
बघ.
चांगली आहे.
एवढी आहे रे.
बारीक अंगडा आहे तो. बऱ्याच टायमानंतर भेटली. त्यामुळे साईज बघा जबरदस्त आणि पूर्ण आहे ना पिवळी झाली बघा इकडं. आणि जेंट्स आहे तो पण आणि भरपूर दोन.
अरे बसली बघ किती.
आता कमीत कमीत आहे ना, कमीत कमीत ही खेकडी काढायला आपल्याला अर्धा तास जास्त गेला.
तिचा आंगडा मोडला.
चला.
तिचा हा फक्त या साईड पेंदा लागत होता.
भेटली फायनली अर्ध्या तासानंतर खेकडी.
थोडासा पेंदा लागत होता. तर ती आता
चांगली आहे.
नको नको. आले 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 चालेल.
आली.
हा बघा,
तुझ्या आंगड्या ठेवला.
चला पटापट आपल्याला खेकडे रापून भेटतात. डेंजर. हो. साहिल आज फक्त कॅमेरा पकडून आहे. अजून आतमध्ये चेक करायची आहे दगडीला. उद्या बिल गेलाय काय, असली चांगली असेल.
असं रे मला वाटतंय का असं बोलतोय काय म्हणतो ना.
नाही.
कातला बाहेर राखत ते.
चल, कातलावरती दगड असली ना तर खेकडे बसत नाही आतमध्ये.
तिथं तर किती ही बॅग.
चल बॅग आणशील तू? मोठी आहे.
आता थोडासा हात लागला लगेच गेली तिथे. काय भीती आहे रे तुझ्याकडे आली.
तुला
<laughs> मस्त आहे.
एवढी शांगडी लागलेली.
हे बघा, म्हणजे आता जर हे खेकडे चावल्या तर एकदम डेंजर काम. हे बघा लगेच झाल्या चार आपल्या. ओके.
काढली काढली, मस्त मोठी साईज घ्या सध्या. हे बघा,
हा.
या तावडे चावत होती.
जबरदस्त साईज भेटली. चावत होती ना बारकूला, मस्त साईज भेटली बघा, मस्त साईज आहे. झाल्या 5 चांगल्या साईजच्या.
सर्वात मोठी झाली आता ना.
चल, व्हिडिओ काढायला जमली नाही, पण चिंबोऱ्या बघा, हे बघा त्या साहिलच्या हातात एक आहे आणि इकडे एक आहे बघा, 2 चिंबोऱ्या मस्त आहे की जबरदस्त झाल्या बघ. बारकूला झाले सर्दी आणि ह्याला पण आता झाली बहुतेक, कारण पाणी एकदम गार आहे भरपूर. दगडी कुठल्या आहे ही राहिली रापायची.
मोबाईल आहे ना तुझा?
भिजव खाली भिजव.
<laughs> एक माझ्या दोनदा चावली बघा, पण मस्त साईज आहे. घे.
या बघायची ना.
ही बघ रक्त काढला ना बघ, बारकूच्या हाताला लागलेली, माझ्या हाताला लागली असते तर चावून नसती घेतली. बरे भेटल्यात.
घेतला का?
हाय बरी आहे, घ्यायसारखी आहे, असं वाटलेला भरपूर मोठी आहे. हा,
अरे चांगली आहे.
चांगली आहे.
जबरदस्त साईज.
अरे आता पकडली बघायची तेवढी आहे.
मगाशी पकडली तेवढी आहे बहुतेक.
ए भीड आहे रे.
थांब, थांब, थांब.
साईज मिळाली परत. जबरदस्त. चला, पिशवी उघडा आपली. आणि दोन्ही पाणी पाणी. तर मस्त इकडे आपण जेवून घेऊ पहिला. डब्यात भात आणलाय.
वडाल ते.
आपण चिंबोऱ्या पकडून भरपूर टाइम झालाय, कमीत कमी 3:30 वाजायला आले.
बस बस बस.
आणि इकडे पहिलं पहिलं जेवून घेऊ, पहिला जेवून घेऊया आपण. इकडे मस्तपैकी जेवतायत बघा इकडे.
या.
या जेवायला पण.
हा मग.
आ बघा चिंचा काढायला चाललाय वरती.
एक एक खेळ राहिला.
दोन आहेत बघ, दोन. हा फेक अजय का फेक. अजून एक आहे बघ पुढं. असं. हे बघा मस्त चिंचा भेटल्यात. अजून एक पुढं आहे बघ, एकच आहे बघ हा तो. हा
उडा.
चालेल. तीन बघा मस्त की चिंचा. बस झालं, चल आता. खोकला होतोय तरी खातोय बघा. तर जाऊया घरी. आणि आपल्याला बऱ्यापैकी खेकडे भेटलेत मग. टोटल किती भेटले ते आपण घरी जाऊन बघू. हे बघा बारकूच्या हातात आहेत. बारकू दाखव. हे बघा बऱ्यापैकी भेटलेत खेकडे. हे बघा आपण पोचले घरी आणि आपल्याला किती खेकडे भेटले ते बघूया. इकडं बारकू पण आलाय कपडे वगैरे चेंज करून. चल.
जास्त नाही हं भेटलं.
4-5 असतील.
मला ते बारक्या वाढलं असतील तर.
चिरडला ते एकामेकावरती.
हा.